नमस्कार मित्रांनो, Star Pravah लोकप्रिय मालिका ठरलं तर मग या मालिकेत आता सायलीला क्ल्यू मिळाला आहे की कुठ कुठून आपल्याला शोधायला सुरुवात केली पाहिजे. तिला पक्की खात्री आहे की मैनावती आणि सदाशिव तिचे आईवडील नाही आहेत, पण प्रूव्ह कसं करायचं, कारण अर्जुनला पुरावा लागतो, म्हणून तिने भन्नाट आयडिया काढली आहे. तिने मैनावतीला शिरा खाऊ घालण्यात गुंतून ठेवलंय. स्वतः रूममध्ये गेली, घरात चावी घेतली आणि अर्जुन सोबत तिच्या घरी जायला निघणार. आणि हे सगळं ऐकले प्रियाने. आता प्रिया कसे करून मैनावतीला तिच्या घरी पोहोचवायची तयारी करताय. होतं काय, उद्याच्या भागात आपण बघतो की मैनावतीकडे पैसे नसते, पण स्वतः प्रिया तिला तिच्या गाडीतनं तिच्या घरी म्हणजे लोखंडाच्या घरी जायला निघते आणि रस्त्यामध्ये त्यांची गाडी होते पंक्चर किंवा बंद पडते. मग ती कशी बशी रिक्षात बसते आणि दोघेही तिच्या घरी जायला निघतात. तोपर्यंत त्यांच्या अगोदर अर्जुन सायली ते आले असतात. अर्जुन सायलीला विचारतो सुद्धा, या घराकडे पाहून तुला काही वाटतंय का, काय आठवतंय का? मात्र सायली ठामपणे नकारते, मला काही वाटत नाही, कुठली भावना माझ्यामध्ये जागृत होत नाहीये. मग दोघेही गुपचूप आत शिरतात आणि मग सगळे राम सामान चेक करायला लागतात आणि एके ठिकाणी त्यांना सापडते एक डायरी आणि त्या डायरीत एक नंबर आणि एक नाव लिहिलं असतं. नाव असतं बबली आणि खाली एक फोन नंबर असतो, तो पण लँडलाईनचा. आता बघूया की पुढे काय घडतं ते. म्हणजे मैनावती आणि सायल अरे प्रिया तिथे पोहोचतात आणि अर्जुन सायलीतून निघून जातात की हे सगळे एकत्र भेटतात. पण त्याकरता आपला पुढचा भाग बघावा लागेल. पुढचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं मालिकेविषयी कमेंट करून जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.